थेरोंडा ग्रामस्थांनी पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांच्याकडे गावाच्या मूलभूत सुविधांसाठी थेट निवेदन देत आपली व्यथा मांडली. स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षानंतरही थेरोंड्यात पायाभूत सुविधा नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गावातील मुख्य रस्ता सायवन मेन रोडवरील पुलापासून पाटीलपाडा व मुरबीपाडा पर्यंत रस्ता अंदाजे दोन किमी पावसाळ्यात चिखलमय होतो. याच रस्त्यावर जिल्हा परिषद शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रही आहेत. परिणामी विद्यार्थ्यांचे शिक्षण व नागरिकांचे आरोग्य दोन्ही धोक्यात येते. रस्ता इतका खराब आहे की पावसाळ्यात कोणतेही वाहन पोहोचत नाही. त्यामुळे गरोदर महिलांना झोळीतून रुग्णालयात नेताना जीव धोक्यात येतो, असे ग्रामस्थांनी नमूद केले. अडथळे आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने आजारी व्यक्तींच्या मृत्यूची शक्यताही नाकारता येत नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. गावकऱ्यांच्या ठळक मागण्या: सायवन पुलापासून पाटीलपाडा व मुरबीपाडा रस्त्याचे डांबरीकरण दोन किमी, मुरबीपाडा स्मशानभूमी व स्मशानभूमीपर्यंत जाणारा रस्ता तयार करणे पाचशे किमी, थेरोंडा मुरबीपाडा ते चरी गावांना जोडणारा पूल उभारणे, वाघाडी ते सूर्या डॅम उजव्या कालव्यापर्यंत डांबरीकरण करणे. ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितले की निवडणुकीआधी नेहमीप्रमाणे आश्वासनांची बरसात होते, पण प्रत्यक्षात कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. आता मात्र वेळ आली आहे की लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्ष कृती करून दाखवावी. डहाणू तालुक्यात राजकीय घडामोडी सुरू असतानाच थेरोंडासारख्या गावातील नागरिक जीवनावश्यक सुविधांसाठी झगडत आहेत. सभांना गर्दी नको, गावात रस्ता पाहिजे, हा जनतेचा स्पष्ट संदेश आहे. राजकीय पुढाऱ्यांनी डहाणू आणि पालघरमध्ये जाहीर सभा, प्रचार आणि शक्ती प्रदर्शनावर भर देण्याऐवजी थेरोंडासारख्या गावातील मूलभूत प्रश्न सोडवावेत, हीच गावकऱ्यांची ठाम मागणी आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.